नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे दुचाकीस्वार महिलेच्या गळ्यातील मिनी पोत दिवसा ढवळ्या चोरांनी हिसकावली. दिग्रस शहरातील महेश नगर येथील भावाकडे राखी बांधण्याकरिता जाणाऱ्या दुचाकीस्वार महिलेच्या गळ्यातील भर दिवसा चोरट्यांनी मिनी पोत हिसकावण्याचा प्रकार घडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. दिग्रस शहरातील गांधीनगर येथील अर्चना गोपाल पवार व सीमा दिलीप पवार ह्या गांधीनगरकडून महेश नगर येथे भावाला राखी बांधण्याकरिता ऍक्टिवा नंबर MH 29 CA 8759 या गाडीने जात असताना महेश नगर येथील उदय ठाकरे यांच्या घरासमोर अचानक एका मोटार सायकलवर स्वार असणाऱ्या टी शर्ट परिधान करून असलेले व तोंडाला मास्क लावून असणाऱ्या दोन युवकांनी महिलांच्या गाडीसमोर त्यांची मोटरसायकल अडवली व गाडीच्या मागच्या सीटवर असणाऱ्या सीमा दिलीप पवार यांच्या गळ्यातील सोन्याची मिनी पोत, ज्यांचे वजन 22 ग्रॅम 190 मिली, किंमत 1,19,826 रुपये असणारे किमतीची गळ्यातील मिनी पोत हिसकावून चोरटे पळून गेले. 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी घडलेल्या घटनेची फिर्याद पोलीस स्टेशन दिग्रसला सीमा दिलीप पवार यांनी दिली असून दिग्रस पोलिसांनी अनोळखी दोन इसमावर 309/309(4) व 126(2) नुसार गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.